हॅलो गाईज, हे बघा येशू कशी खेळती या. तुमचे लेकरं खेळतात का हो असे? हे बघा, एक पातीलं एक डब्बा घेतलाय आणि त्या डब्यामध्ये माती टाकती. येशू, ए येशू, तू काय करती ग? इकडे बघ एकदा मम्मीकडे, इकडे बघ, मम्मीकडे बघ पहिले. काय करती तू? आणि काय होतं ग त्यांनी? इकडे बघून सांग मला. हा, पण त्याने काय होतं ग बाई? असं बनवती तू? वा, येशूने किती छान डिझाईन केली ना. येशू, आता अभ्यास करायचा का? तुझं झालं खेळून तर? चल ना बाई, आपण अभ्यास करू ना. बस झालं. हे काय ग येशू? हे काय आहे ग? हां, चल आपल्याला अभ्यास करायचा तर चल. आता तुझ्या मनासारखं झालं ना एकदा? हो, आता हे बघा, मी येशूला येशूच्या मनासारखं करून दिलं ना. आता येशू माझ्या मनासारखं करणार आहे. हो ना येशू? आता येशूश्रीला अभ्यासाला बसायचा. येशू चल, तुला काय म्हटलंय का एकदा? काय म्हटलं? चल अभ्यास करायचा म्हटलं ना आता. हा, काय बनवायली त्याची तू? ही भाजी बनवली का तू? काय आहे ते? काय मग ते काय आहे? खोपा बनवतीये. एवढूशा मातीचा खोपा बनवतात का ग येशू? ए येशू, छान बनवला. इथं बनव, इथं बनव, इथं बघ किती छान मातीमध्ये डिझाईन केली येशूने. येशू चला, आता अभ्यासाचा टाइम झाला. चला येशू, चल ना. हे घे, चल, मी अभ्यासाचा आणायली, चल. काय? इकडे बघ, इकडे बघून सांग काय तू काय करतीये? चल चला, हाताची झाले, चला हात धुवा आता. चल बस झालं म्हटलं आता मी. हा, प्रत्येक गोष्ट तितक्या पुरतं तितकी असते. जा हात धुये तिकडे जाऊन. मला माईन, मी काय केलं बाई तुला माईन करायला? टोपले. हो, मोठं टोपले. जाय तू हात धुणे. होय, काय ग ते? आग आहे, वाघ आहे, वाघ. काय आहे? हो, आपण कुठे गेलो होतो वाघ बघायला? तिथे गेलो होतो, मामाच्या गावाला गेलो होतो ना.
हो, छान वाघ होता ना तिथे. चल, आता अभ्यास करायचा आपल्याला. चल, तुझ्या मनासारखं झालं, आता माझ्या मनासारखं. चल, आता मी येशूला कसं नादी लावले बघा. आता तिच्या मनासारखं तिला खेळून दिलं ना, आता ते अभ्यास करून देते हा मला. चला. ए, इतकं पाणी नाही, इतकं नाही, इतकं नाही. चल, बस झालं. चल, झालं. चल येशू, तुला मी कार्ड्स आणले होते, कुठे गेले ग? वाघ होतं त्याच्यात. काय ABCD होती ग? तू इथं बस, मी तुला आणून देते. हा, तिथं वाघ आहे ना आपण. थांब, मी तुला वाघ आणते. हा. हा, आणलं आणलं आणलं. चल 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 चल, इथं बस, इथे बस, इथे बस. चला, आता इथं अभ्यासाला बसा. चला, इथे बसा. हे घे. दाखव बरं का, काय काय येतं तुला? तू काय बघतीये त्याच्यात? दोनच कार्ड काढले की वाघ दिसणार की काय? काढ नीट सगळे बघ बाई. आहे, वाघ आहे त्याच्यात. सगळे बघ, मी ॲनिमल्स ठेवले होते. दिसलं का? नीट बघितल्यावर दिसतं ग. बरं, काय काय दिसलं ते तरी सांग मला. ABCDच आहे, दुसरं काहीच नाही. किती मोठे कार्ड आहे येशू. एक कार्ड काढ, काढ बाई. हे काय ग? बीट आहे, बीट. ते तू काढते ते बीट आहे. छापणी आहे, त्याचं रूट आहे ते. काढ काढ वाघ. हे काय? याला याच्यात काय? समोरून काय? बनाना. यशूला तर खूप आवडतो बनाना. खायचं का ग? मग काय करायचं? काय आहे ते? माने आणलं होतं डाळिंबे. तुला खायचं? तुला बहु झालं होतं म्हणून खायला आणलं होतं. ए, ते काय आहे ग? ते तुझे पाय आहे का? हो, तुझे आहे का ग ते पाय? बाचे. तू किती अभ्यास केला ग?